चंपाषष्ठीनंतर आलेल्या पहिल्या रविवारी श्री क्षेत्र बाळे येथील खंडोबा यात्रेमध्ये सहभागी भाविकांनी एळकोट एळकोट जय मल्हारचा जयघोष करत भंडाऱ्याची मुक्त उधळण केली आहे आणि खंडेरायाचं दर्शन घेत गाभाऱ्यातील तेजस्वी रूप आपल्या नेत्रामध्ये साठवून भाविक आपल्या घरी परतले. रविवारी पहाटेपासूनच दर्शनासाठी झालेली गर्दी रात्री उशिरापर्यंत सुरू होती. दिवसभर मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. मंदिरातील गाभारा यावेळी दीड टन फुलांनी सजवण्यात आला होता. यामध्ये शेवंती, गुलछडी, झेंडू आदी फुलांचा समावेश करण्यात आला होता. मल्हारी मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचं कुलदैवतच. घरोघरी नवरात्रोत्सवाप्रमाणे खंडोबाचा कुलाचार या दरम्यान करण्यात येतो. खंडोबा मंदिरात मार्गशीर्ष अमावस्या ते चंपाषष्ठी दरम्यान मार्गशीर्ष महिन्यामध्ये देव दिवाळीला घटस्थापना करून चंपाषष्ठीनंतर लगेच रविवार आल्यानं यात्रेला सुरुवात झाली आहे. यात्रेचा हा पहिला रविवार असल्यानं सकाळी साडेआठ वाजता महाभिषेक काकड आरतीनं मंदिर उघडलं. यामुळे सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी आलोट गर्दी मंदिरामध्ये दिसून आली.